माझं नाव सोहेल सलीम मुलाने, राहणार सोनगाव. आमच्या इथे सोनगावमध्ये ब्लास्टिंगचं काम चालू आहे. त्या ब्लास्टिंगच्या हादऱ्यामुळे भूकंपासारखे हादरे बसतात. त्यामुळे आज जाताना भूकंपासारख्या हादऱ्यामुळे घळ पडला आहे, खड्डा पडला आहे. त्यामुळे आमच्या मस्जिद चिरली आहे, भिंत चिरली आहे, अशा घटना घडल्या आहे. आमचा अचानक माणूस त्या खड्ड्यामध्ये गेला, आमच्या माणसाला दुखापत झाली. तरी आम्हाला शासनाकडून भरपाई पाहिजे.
नमस्कार, सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था. आपण आज सोनगाव हद्दीमध्ये आलोय. सोनगाव हद्दीमध्ये आज रात्री अपरात्री ब्लास्ट होत आहे. या ब्लास्टमुळं विकासाचं काम चाललंय का अजून काय चाललंय हे नेमकं माहिती नाही, परंतु ब्लास्टिकचा नियम 2008 या नियमाचं पालन होतंय का, त्यांनी पर्यावरण विभागाची परमिशन घेतली का, ह्या सर्व चौकशा होणे गरजेचे आहे. ह्या ब्लास्टिंगच्या हादऱ्यामुळे लोकांच्या जमिनी खसायला लागल्या आहेत. तसाच एक भयानक प्रकार सोनगाव हद्दीमध्ये घडला आहे. मस्जिदच्या समोर अचानक भुयारासारखा खड्डा पडून जमीन खचली आहे. तरी माझी महसूल प्रशासनाला विनंती आहे की याला जो कोणी जबाबदार आहे त्यांनी हे संपूर्ण जे काही नुकसान झालेले आहे त्याची नुकसान भरपाई द्यावी, याचा रीतसर पंचनामा व्हावा आणि ज्याच्या कारणामुळं भूकंपासारखे हादरे निर्माण होतात त्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.